CPRमध्ये रक्ताच्या सर्व तपासण्या मोफत किंवा अल्पदरात होतात, तरीही रुग्णांना खाजगी लॅबमध्ये पाठवून 50% कमिशन खाण्याचा प्रकार CPRमध्ये सर्रास सुरू आहे. असाच एक प्रकार स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं उघडकीस आणला. डॉक्टरांच्या संगनमतानं CPRमध्ये सुरू असलेले बेकायदेशीर प्रकार रोखावेत अशी मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं केली आहे.
CPRमध्ये अत्याधुनिक रक्त तपासणी प्रयोगशाळा आहे. तिथं रक्ताच्या सर्व चाचण्या होतात. तरीही CPRमधील काही डॉक्टर रुग्णांना खाजगी लॅबमध्ये तपासण्या करून आणण्यासाठी भाग पाडतात. त्यासाठी खाजगी लॅबच्या एजंटांचा CPRमध्ये सुळसुळाट झालाय. प्रत्येक रुग्णाकडून 1 ते 3 हजार रुपयांच्या तपासण्या करायला लावून त्याच्यातील जवळपास निम्मे पैसे CPRमधील डॉक्टरांकडे पोहोचतात. असाच एक प्रकार स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं गुरुवारी उघडकीस आणला. त्यानंतर CPRचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांना निवेदन देण्यात आलं. रक्त तपासणीसाठी खाजगी लॅबचे एजंट रुग्णांकडून पैसे घेतात, पण रिपोर्ट मात्र CPRमधील डॉक्टरांच्या मोबाईलवर पाठवतात. त्यातून डॉक्टरांना 50% कमिशन मिळत असल्याचा आरोप रुपेश पाटील यांनी केला. CPRमधील सोनोग्राफी मशीनचा फारसा वापर न करता अनेक रुग्णांना सोनोग्राफी तपासणीसाठी बाहेर पाठवलं जातं. त्यातूनही रुग्णांची आर्थिक लूट होते. त्यामुळे CPRमधील सोनोग्राफी मशीन दिवसभर सुरू ठेवावं, डॉक्टरांच्या कामाची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
काल ज्या लोकांचं पैसे घेतलेले आहेत ते पैसे परत द्यायचं आम्ही मागणी केलेली आहे. तर त्यांनीसुद्धा ते संबंधित लॅबवाल्यांना बोलवून ते पैसे परत द्यायला सांगतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एक पॉझिटिव्ह बाजू आहे. त्याचबरोबर CPRच्या आवारामध्ये दुसरा कुठलाही एजंट, खाजगी लॅबचा एजंट येणार नाही यासाठी आजपासून खबरदारी घेतली जात आहे. CPRची जी लॅब आहे ती जाणीवपूर्वक रात्रीच्या वेळी बंद ठेवण्यात येते. दिखाव्याला उघडी ठेवलेली असते पण तिथलं कामकाज चालत नाही, तर ते कामकाजसुद्धा पूर्ववत चालू होईल.
दरम्यान CPRमध्ये खाजगी लॅबच्या एजंटांना येण्यास बंदी घालण्यात येईल आणि खाजगी लॅबनी घेतलेले पैसे परत देण्याचं आश्वासन अधिष्ठाता डॉक्टर भिसे यांनी दिलं. यावेळी अभिजित कांजर, राहुल पाटील, सरदार पाटील, हरीश पाटील उपस्थित होते.